एक आपल्या कार्याचा वेगळा ठसा उमटवणाऱ्या महिलांचा सन्मान व्हावा या उद्देशाने आपण या काम या आजच्या कार्यक्रमाचं आपण नियोजन केलं आणि काम करत असताना त्या कामामध्ये एक नाविन्य असणं गरजेचं आहे. या अनुषंगानं आपण महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या कार्याचा वसा वारसा घेऊन वारंवार अनेक लोक, अनेक संस्था आपापल्या परीने काम करत असतात. परंतु आपण गेले दो सोळा नोव्हेंबर दोन हजार सोळापासून सोळा नोव्हेंबर अठराशे सत्तावन्न या दिवशी ब्रिटिश सरकारने महात्मा फुल्यांचा आणि फुले दाम्पत्याचा शैक्षणिक कार्याची दखल घेऊन त्यांचा गौरव केला. या गोष्टीचे औचित्य साधून आपण महात्मा फुले विचार अभियान या नावानं महाराष्ट्रभर काम करतोय. हे काम करत असताना महात्मा फुलेंच्या ज्या ज्या ठिकाणी पाऊलखूण आहेत त्या प्रत्येक ठिकाणी आपण क्रांतिकारी उजाळा असे उपक्रम राबवतोय. आपला हा उपक्रम दोन माणसांचा असेल किंवा जास्तीत जास्त शंभर माणसांचा असेल. आपला कोणताही उपक्रम हा शंभर लोकांच्या पेक्षा जास्त लोकांचा नसतो, कारण की जे लोक आहेत ते लोक त्या विचाराचे असली पाहिजेत, तो विचार पुढे नेणारे असले पाहिजेत. या अनुषंगाने आपण काम करतोय. या प्रवाहामध्ये आपण फुले दाम्पत्य, त्याचबरोबर महापुरुषांच्या जवळपास एक लाखाहून अधिक कुटुंबामध्ये आपण प्रतिमा स्वरूपानं त्यांचे विचार लोकांपर्यंत लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जवळपास आपण पंचवीस हजार पुस्तिका या माध्यमातून लोकांच्या समोर आपण तो घेण्याचा विशेष उपक्रम केला. त्याचबरोबर सध्या समाजामध्ये काम करत असताना लोकांचं कौतुक झालं पाहिजे, त्यांना एक शाबासकीची थाप मिळाली पाहिजे. हा जो आपला आकडा आहे हा आकडा जवळपास आजपर्यंतच्या कार्याचा विचार करायला गेलो तर आपला हा आकडा पंचवीस हजार लोकांच्या पुढे जातोय. म्हणजे काम करत असताना पाठीवरती थाप देण्याचं काम आणि ते सुद्धा निरपेक्ष निस्वार्थी भावनेने करणं आणि तो भाव समाजामध्ये घडवणं गरजेचं आहे. या अनुषंगाने आपण हे काम करत असतो. आपण या वास्तूमध्ये आहे. आता प्रा प्राथमिकरित्या पाहता सुजन फाउंडेशन सामाजिक